चालू आहे.
व्हॉट्सअपला आले का बघ बरं, शेअर केली होती लिंक.
लाईव्ह तिकडे जाऊ.
हो, असू दे ना.
इकडे आवाज जातो चालू आहे.
अजून जॉईन झाले नाही तर कळतंय ना पटकन.
पहिला व्हिडिओ तर गेला नाही.
हम्म, जाऊ दे.
पहिला व्हिडिओ कॅन्सल करा नाही आता.
अच्छा, मग.
हा नमस्कार मित्रांनो, तसेच लाडक्या बहिणींनो नमस्कार. हा आपला पहिलाच प्रयत्न होता लाईव्ह येण्याचा आणि लाईव्ह येण्यासाठीचं एक महत्वाचं असं कारण होतं की आजच आपल्या चॅनलवर 50,000 सबस्क्रायबर झालेले आहे. म्हणजे 50,000 लोकांची TECHNO ATHARWA ही फॅमिली झालेली आहे आणि यासाठी आपण सगळ्यांनी केलेला जो काही सपोर्ट आहे, केलेली मदत आणि आपले आशीर्वाद आहे, तर या सगळ्यामुळे आज आपण 50,000 सबस्क्रायबर पर्यंत पोहोचू शकलेलो आहे. अगदी 2 ते 3 महिन्यामध्ये आपण इथपर्यंत आलेलो आहे. आणि याचं सगळ्यात मोठं जे काही योगदान आहे की आपलं चॅनल अतिशय कंटिन्यू सुरू आहे, तर त्यामध्ये लाडक्या बहिणींचा वाटा महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधव आहे, त्यानंतर विद्यार्थी मित्र आहे आणि समाजातील इतर जे काही घटक आहे, केंद्र शासन असेल, त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही विविध योजना आहे, तर त्याचा लाभ घेणारे सगळे घटकांसाठी आपण कार्यरत आहे. तर मला एकदा कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा आणि सांगा आपल्याला आवाज येतोय का माझा. कृपया कॉमेंट्स करा आणि एकदा लाईक करा. लाईक करा म्हणजे आपल्याला कळून येईल की आता मला सध्या 11 जण दिसत आहे या ठिकाणी जॉईन झालेले, परंतु नेमका आवाज येतोय का माझा, तर हे करणं निश्चित करणं गरजेचं आहे. माझा आवाज येतोय आपल्याला लाडक्या बहिणींनो? हॅलो, माझा आवाज येत असेल तर आपल्याला हे सगळं कंटिन्यू करता येईल. ओके, एक लाडक्या बहिणींनी किंवा एका मित्रांनी लाईक केलेला आहे आता मला दिसत आहे, परंतु कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा नेमका आवाज येतोय का.
ओके, धन्यवाद. लाडक्या बहिणीने कॉमेंट्स केलेली आहे. ताईचं नाव बरखा म्हणून आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आवाज व्यवस्थित येत आहे. तर मला सांगा लाडक्या बहिणींनो की आता आपण अगदी शेवटच्या स्टेजवर आलेलो आहे आणि आता उद्याचा दिवस आपल्यासाठी बाकी आहे की उद्या सायंकाळी 6 नंतर विधानसभेचे निवडणुकीचा रिझल्ट लागणार आहे आणि हा रिझल्ट जसा लागणार आहे त्यानंतर आपल्याला दिसून येईल की महाराष्ट्रामध्ये एक तर जुनं गव्हर्नमेंट कंटिन्यू होऊ शकेल किंवा नवीन गव्हर्नमेंट येणार आहे. परंतु या दोन्ही पक्षांना म्हणजे एक तर महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल तर दोन्हींना सुद्धा लाडक्या बहिणीची मदत लागणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींशिवाय महाराष्ट्रातलं गव्हर्नमेंट आता इथून पुढे चालू शकणार नाही. म्हणून आपलं जे काही काम आहे ते अतिशय महत्वाचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, या संदर्भात नेमके आपल्याला काय प्रॉब्लेम्स आहेत तर कॉमेंट्समध्ये नेमकं टाका तुम्ही, म्हणजे आपल्याला त्याच्यावर फोकस करता येईल. कारण परवाला मी अनेक लाडक्या बहिणींचे लॉग इन चेक केलेलं होतं. लॉग इन चेक केल्यानंतर मला असं दिसून आलं की त्यामध्ये 15 ऑक्टोबर पूर्वी लाडक्या बहिणींच्या अकाउंटवर हे पैसे जमा झालेले होते, परंतु त्यांचं आधार मॅपिंग नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरचे पैसे हे जमा न होता कॅन्सल झालेले दिसून येतात. अनेक लाडक्या बहिणींच्या लॉग इन मध्ये ते रेड रिमार्क्स मध्ये दिसत होतं. म्हणून मला असं वाटलं की या योजनेसाठी लाखो महिला भगिनींनी फॉर्म भरलेला आहे, परंतु अजूनपर्यंत त्यांच्या खात्यावर एक रुपया पण आलेला नाही. तर मला एवढंच म्हणायचं आहे की नेमकं आपल्याला हा प्रॉब्लेम जर येत असेल तर एकदा कॉमेंट्स करा नेमकं काय प्रॉब्लेम्स आहे, म्हणजे बघूया आपण त्याचं सोल्युशन पण. चला मेसेज करा एकदा पटापट.
लाडक्या बहिणींनो, मेसेज करा आणि व्हिडिओला एकदा लाईक करा, म्हणजे कळू द्या नेमकं नेमकं काय काय प्रॉब्लेम्स आहे आपले आणि आपल्याला नेमकं त्याचं सोल्युशन, त्यावरचं सोल्युशन काढता येईल. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपल्याला यामध्ये एक सांगावंसं वाटतं की जे काही प्रॉब्लेम झालेले आहे की त्याच्यामध्ये महत्वाचं जे काही कारण होतं की अनेक लाडक्या बहिणींचे आधार नंबर हा बँक अकाउंटला लिंक झालेला नव्हता, म्हणून काय झालेलं आहे की त्यांच्या अकाउंटवर जे काही पैसे आलेले होते तर त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं होतं की आधार मॅपिंग प्रॉब्लेम्स. तर नेमका आधार मॅपिंग प्रॉब्लेम्स हा एक नवीन शब्द आपल्याला दिसून येईल, परंतु त्याचा साधा सरळ अर्थ आहे की तुमचं जे काही आधार कार्ड आहे किंवा तुमचा जो आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला लिंक नसल्यामुळे हा इश्यू आलेला आहे. तर अनेक लाडक्या बहिणी असं सांगत आहे की आम्ही तर लिंक केलेलं आहे, म्हणजे आम्ही आधार मॅपिंग केलेलं आहे, परंतु झालं काय लाडक्या बहिणींनो की गव्हर्नमेंटने जे काही पैसे पाठवलेले होते तुमच्या अकाउंटला तर ते 15 ऑक्टोबर पूर्वी पाठवण्यात आलेले होते. पाचही महिन्याचे पैसे 15 ऑक्टोबर पूर्वी पाठवण्यात आलेले होते. परंतु झालं काय की आपण जे मॅपिंग केलेलं आहे किंवा आधार लिंक केलेलं आहे तर ते 15 ऑक्टोबर नंतर केलेलं आहे आणि यामुळे काय होणार आहे की पैसे पाठवण्याचा वेळ निघून गेलेला आहे. तर त्यामुळे सध्या तरी लाडक्या बहिणीच्या अकाउंटला हे पैसे आलेले नाही आणि हे पैसे जर पाठवले होते तर ते पैसे सुद्धा कॅन्सल झालेले आहे आणि तशा प्रकारचा मेसेज पण आलेला आपल्याला दिसून येईल.
तर लाडक्या बहिणींनो, आता काय होणार आहे की आता आपण आधार लिंक केलेलं आहे आपल्या बँक अकाउंटचं. त्यानंतर आता उद्या सायंकाळी 6 वाजता एकदम क्लिअर कट मेसेज येणार आहे की नेमके आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे किंवा नाही. तर हे कशामुळे मी सांगत आहे, तर आपल्याला माहित आहे की उद्या सायंकाळी विधानसभेच्या निवडणुकीचे संपूर्ण महाराष्ट्रातील रिझल्ट येऊन जातील आणि उद्या सायंकाळी निश्चित होणार आहे की महाराष्ट्रामध्ये नेमकं कोणतं गव्हर्नमेंट असणार आहे. आणि यासाठी लाडक्या बहिणीचं काम खूप महत्वाचं आहे. सगळ्या मीडियामध्ये आणि न्यूजपेपरमध्ये जे काही बातम्या आलेल्या आहे आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे की या विधानसभेसाठी लाडक्या बहिणींच्या मतदानाचा जो काही आकडा आहे तो प्रचंड वाढलेला आहे. आणि मला आनंद वाटतो की लाडक्या बहिणींनी यावेळेस खूप सारा प्रतिसाद दिलेला आपल्याला दिसून येईल. हा एक मेसेज आलेला आहे बालाजी हाडे म्हणून यांनी टाकलेला होता की महाज्योती टॅब संदर्भातला. बघा, या ठिकाणी अनेक विद्यार्थी बांधव सुद्धा जॉईन झालेले आहे आणि त्यांचा जो इश्यू होता की महाज्योती टॅब संदर्भातला, ही एक योजना होती आणि होऊ शकते की आपल्या मुलाबाळांसाठी सुद्धा अतिशय चांगली अशी योजना आहे महाज्योतीची, ती महाराष्ट्र गव्हर्नमेंटचीच योजना आहे. परंतु अजूनपर्यंत या योजनेअंतर्गत टॅब आलेले नाही. परंतु जशी लिस्ट पब्लिश होईल तसं आपण आपल्या चॅनलवर लगेच ती लिस्ट टाकणार आहे, त्यामुळे चिंता करू नका, ती लिस्ट लगेच मिळेल किंवा त्या संदर्भातलं अपडेट आता इथून पुढे लगेच मिळेल. तर लाडक्या बहिणींनो, मला एवढं सांगायचं आहे या ठिकाणी की आपला जर सपोर्ट जर कोणत्याही गव्हर्नमेंटने घेतला नाही तर निश्चितच ते गव्हर्नमेंट सत्तेत येऊ शकत नाही. त्यामुळे होऊ शकते की लाडक्या बहिणींनी खरं तर जास्त डिमांड करायला हवी होती पैशाची, असं मला वैयक्तिक वाटतंय. का तर अनेक अशा लाडक्या बहिणी आहे तर त्या प्रॉब्लेम्समध्ये असतात, जॉब करतात, घरची परिस्थिती हालाखीची आहे. त्याचबरोबर अनेक लाडक्या बहिणी अशा आहे की या योजनेचा फॉर्म भरण्यापासून तो मंजूर होईपर्यंत खूप साऱ्या अडचणींना त्यांना सामोरे जावं लागलेलं आहे. म्हणजे अगदी इन्कम सर्टिफिकेट काढण्यापासून ते फॉर्म भरण्यापर्यंत आणि सतत लाईन मध्ये उभं राहावं लागलेलं आहे. त्यानंतर बँक अकाउंट खोलण्यापासून ते जे काही जुने बँक अकाउंट आहे त्याला आधार लिंक करण्यासाठी रात्रभर लाडक्या बहिणी बँकेसमोर उभ्या राहिलेल्या आहे. त्यामुळे त्यांचं दुःख काय आहे आणि त्यांना पैसे काय येत नाहीत तर हे मी समजू शकतो. म्हणून लाडक्या बहिणींनो, जशी ही योजना सुरू झाली अगदी जुलैपासून आपण या योजनेचं ट्रॅकिंग करत आहे आणि लाडक्या बहिणींना न्याय देण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की लाडक्या बहिणींना डावलून या महाराष्ट्रामध्ये आता इथून पुढे काही होऊ शकणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, मला सांगा की नेमकं आता आपल्याला या योजनेचे लाभ किती मिळावे, किती अपेक्षित आहे. आता आपल्याला तर माहिती आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जे काही जुनं गव्हर्नमेंट होतं शिंदे सरकारने, तर त्यांनी तर त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये 2100 रुपये इथून पुढचं मानधन दिलं जाईल असं म्हटलेलं आहे. परंतु याच्यामध्ये अजून काही वाढ व्हावी असं वाटतंय का तुम्हाला? आणि होत असेल तर कॉमेंट्समध्ये एकदा टाका किती वाढ व्हावी, म्हणजे होऊ शकते या सगळ्या गोष्टी गव्हर्नमेंटच्या प्रतिनिधीपर्यंत सुद्धा पोहोचू शकतात. करा एकदा कॉमेंट्स. हे बघा लाडक्या बहिणीनं, की आपल्याला या योजनेसाठी मला वाटत नाही की 1500 आणि 2100 रुपयामध्ये आपल्याला चांगल्या फॅसिलिटी मिळू शकतात. म्हणून गव्हर्नमेंटनं अजून याच्यामध्ये वाढ करायला हवी आणि यासाठी आपण वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून निश्चितच आवाज उठवूया किंवा चॅनलच्या माध्यमातून आपण ही सगळ्या गोष्टी मांडूया वेळोवेळी. तर लाडक्या बहिणींनो, मला सांगा नेमका कॉमेंट्समध्ये करा तुम्ही की कॉमेंट्स की नेमकं काय प्रॉब्लेम्स आहे की अजून अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे आलेले नव्हते, तर त्याच्यामध्ये आपण लॉग इन मध्ये गेलेला होता का? किती लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांच्या खात्यावर अजून 1 रुपया पण आलेला नाही? कृपया कॉमेंट्स करा तुम्ही, म्हणजे मला समजून येईल की नेमका असा असा प्रॉब्लेम्स आहे.
तर लाडक्या बहिणींनो, मला असं म्हणायचं आहे की आता इथून पुढे आपण वेळोवेळी ऑनलाईन येणार आहे, ऑनलाईन चॅटिंग करणार आहे यूट्यूबवर आणि त्या माध्यमातून आपले जे काही प्रॉब्लेम्स आहे तर ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, एका लाडक्या बहिणीने एक टाकलेलं आहे की माझे एकही रुपया आलेला नाही. बघा, खूप सारे प्रॉब्लेम्स आहे लाडक्या बहिणींसमोर की जुलैपासून ही योजना सुरू झालेली आहे, परंतु अजूनपर्यंत एक रुपया पण आलेला नाही. बघा, दुसऱ्या लाडक्या बहिणी म्हणत आहे की बर बँकमध्ये फॉर्म भरलेला आहे, आधार सीडिंग पण आहे. तर बघा, आता काय होणार आहे की उद्या संध्याकाळी आपल्याला निश्चित क्लिअर होणार आहे की नेमकं कोणतं गव्हर्नमेंट येणार आहे आणि मागचे गव्हर्नमेंट जर कंटिन्यू झालं तर निश्चितच लाडक्या बहिणींनो आपले जे काही मागचे जे काही पैसे आहे, म्हणजे जुलैपासून आपण जर फॉर्म भरलेला असेल, जुलै असेल, ऑगस्टमध्ये असेल आणि आपला फॉर्म मंजूर झालेला असेल तर निश्चितच आपले आजपर्यंत म्हणजे जे काही 5 हप्ते क्लिअर झालेले आहे तर त्याचे 7,500 रुपये आपल्या खात्यावर येत्या 25 ते 30 नोव्हेंबर पर्यंत जमा होणार आहे. आता होऊ शकते 15 ऑक्टोबर नंतर आपण आधार लिंक केलेलं असावं, म्हणून अनेक जणांची स्थिती अशी झालेली त्यांच्या खात्यावर एक रुपया पण आलेला नाही. आणि 15 ऑक्टोबर अगोदरच जर आपण हे काम केलेलं जर असतं, म्हणजे आधार नंबर बँक अकाउंटला लिंक केलेला असता, तर निश्चितच आपल्या खात्यावर हे पैसे जमा झालेले असते. परंतु काही हरकत नाही, काही अडचण नाही की आता मात्र बघा की गव्हर्नमेंट कोणतंही येवो, परंतु 30 नोव्हेंबर पर्यंतचे सगळे लाभ सगळ्या लाडक्या बहिणींसाठी द्यावेच लागणार आहे. त्यामुळे आता बघा की 7,500 रुपये अनेक लाडक्या बहिणींना मिळणार आहे मागचे. त्यानंतर ज्या लाडक्या बहिणींना 4,500 रुपये मिळालेले होते आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला नव्हता, तर त्या लाडक्या बहिणींना ते 3,000 रुपये मिळणार आहे. प्लस आता डिसेंबरचा 6वा हप्ता मिळेल किंवा नाही तो एक इश्यू असू शकतोय. जर हे मागचे गव्हर्नमेंट जर कंटिन्यू जर झालं तर आपल्याला 25 ते 30 नोव्हेंबर दरम्यानच हा 6वा हप्ता सुद्धा मिळणार आहे 2100 रुपयाचा. त्यामुळे ही सुद्धा एक आनंदाची बातमी आहे सगळ्या लाडक्या बहिणींसाठी. आणि राहिला प्रश्न बऱ्याच लाडक्या बहिणींचा आधार मॅपिंगचा आहे, तर लाडक्या बहिणींनो एक करा की हा जो आपला इश्यू आहे तर तो कशामुळे आलेला आहे की आपण ज्या ज्या वेळेस पहिला हप्ता, दुसरा हप्ता किंवा तिसरा हप्ता डिक्लेअर झालेला होता, तर त्या त्यावेळेस आपलं जे काही बँक अकाउंट आहे तर त्याला आधार लिंक झालेलं नव्हतं आणि त्यामुळे होऊ शकते जसा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार, परंतु आपलं आधार मॅपिंग नसल्यामुळे ते पैसे येऊन कॅन्सल झालेले आहे. तर आता आपल्याला एवढं मात्र निश्चित कळणार आहे आपल्या या चॅनलच्या द्वारे की ज्यावेळेस गव्हर्नमेंट ही तारीख डिक्लेअर करणार आहे की लाडक्या बहिणींसाठी 6वा हप्ता या या तारखेला रिलीज होणार आहे, 6वा हप्ता या या तारखेला मिळणार आहे, तर त्यावेळेस आपण काय करणार, सगळ्या लाडक्या बहिणींना अगोदरच ही इन्फॉर्मेशन देणार आहे की लाडक्या बहिणींनो आता 6वा हप्ता या या तारखेला डिक्लेअर होणार आहे, पैसे जमा होणार आहे. तत्पूर्वी काय होणार आहे, तर आपल्याला आपलं जे काही बँक अकाउंट आहे तर ते एकदा चेक करून घ्या आणि जर इश्यू असेल तर तो क्लिअर करा. म्हणजे अनेक लाडक्या बहिणींनी या ठिकाणी ते सांगितलेलं आहे की आमचं आधार लिंक नव्हतं, पण आता आधार लिंक सीडिंग झालेलं आहे, मग काय हरकत नाही. आता जर झालेलं असेल तर आता पुढचा जो काही येणारा हप्ता आहे तर तो डायरेक्ट आपल्या खात्यावर येणार आहे आणि जे काही उर्वरित पैसे आहे ते सुद्धा आपल्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे ही सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. तर लाडक्या बहिणींनो, मला असं वाटतंय की आता एकदा परत लाईक करा. लाईक दिसतच नाही, फक्त 3 लाडक्या बहिणी अशा आहे की त्यांनीच लाईक केलेलं मला या ठिकाणी दिसून येतंय. आणि इथून पुढे आपला कंटिन्यू असा प्रयत्न राहील की रोज जे काही इश्यू आहे आपले तर ते इश्यू सोडवण्याचा, ऑनलाईन सोडवण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तर बघा या ठिकाणी एका लाडक्या बहिणीने मेसेज टाकलेला आहे की त्यांच्या खात्यावर पैसे तर जमा झालेले होते, परंतु ते पैसे कॅन्सल झालेले आहे. तर त्यांचाही तोच प्रॉब्लेम्स आहे. आणि मला असं वाटतं की नंतरच्या काळामध्ये जर आपण आधार लिंक केला असेल तर आता हा पुढचा हप्ता जसा रिलीज होईल, पुढचा हप्ता जसा डिक्लेअर होईल, तर त्यावेळेस आपल्या खात्यावर पैसे जमा होतील. अगदी निश्चिंत राहा, काळजी करू नका.
त्यानंतर बघा पुढच्याही लाडक्या बहिणी यांनी मेसेज टाकलेला आहे की माझ्याही खात्यावर हे पैसे आले नाहीत. तर लाडक्या बहिणीने एक करायचं आहे आपल्याला, आपल्या लॉग इन मध्ये जायचं आहे. लॉग इन मध्ये जात असताना मी वेळोवेळी व्हॉट्सअप ग्रुपला सांगितलेलं पण आहे की आपण काय करायचं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी काही वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर जायचं आहे आणि त्या संदर्भात आपण व्हिडिओ पण बनवलेला आहे की लॉग इन जर होत नसेल तर नेमकं काय केलं पाहिजे, त्यासाठी फॉरगेट पासवर्ड कसा करायचा आणि त्यानंतर नवीन पासवर्ड कसा जनरेट करायचा ते पण आपण सांगितलेलं आहे. तरी पण होऊ शकतंय की बऱ्याच लाडक्या बहिणींना तो इश्यू येतोय आणि असं असेल तर आपण चेक सुद्धा करणार आहे त्या लाडक्या बहिणीच्या लॉग इन मध्ये जाऊन. त्याच्यामुळे आता चिंता करू नका. आता इथून पुढे रोजच आपण ऑनलाईन आपले 8 वाजेनंतर हे काम करणार आहोत. तर सगळ्या लाडक्या बहिणीचा एकच इश्यू दिसत आहे की त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नसल्यामुळे त्या परेशान आहे. परंतु लाडक्या बहिणींनो चिंता करू नका. आता उद्या आपल्याला संध्याकाळी सगळं क्लिअर होणार आहे आणि जसे हे मागचं गव्हर्नमेंट जर कंटिन्यू जर झालं तर आपल्याला हे सगळे पैसे मिळणार आहे. त्याचबरोबर नवीन जर गव्हर्नमेंट आलं तरी सुद्धा आपल्याला 7,500 रुपये तर मिळणारच आहे. आणि जे काही डिसेंबरचा हप्ता आहे, जुनं गव्हर्नमेंट जर आलं तर होऊ शकतंय ते 2100 रुपये देतील आपल्याला, परंतु जर नवीन गव्हर्नमेंट जर आलं तर आपल्याला 3000 रुपये मिळू शकतील. त्यामुळे याच्यामध्ये आपला काहीच तोटा होणार नाही. म्हणजे कोणतंही गव्हर्नमेंट येवो, लाडक्या बहिणी तेवढ्या महत्वाच्या. आणि मला असं वाटतं की सगळ्या लाडक्या बहिणींना फायदा व्हावा. कारण काय होतंय की तुमची जी काही दैना मी बघितलेली आहे, तासन तास लाईनीत उभं राहण्याची, फॉर्म भरण्याची, त्यानंतर वेबसाईट अनेक वेळेस हँग होत होती, तरी पण आपण एवढ्या कष्टानं मेहनतीनं फॉर्म भरलेला आहे. त्यानंतर मंजूर होण्यासाठी सुद्धा खूप अडचणी आल्या, तरी पण तुम्ही त्या सगळ्या अडचणीवर मात करून हा फॉर्म भरलेला आहे. तर मला असं वाटतंय लाडक्या बहिणींनो, तर आजचं सेशन या ठिकाणी आपण थांबूया आणि जे काही अजून प्रॉब्लेम्स असेल तर त्यासाठी आपला जो काही व्हॉट्सअप ग्रुप आहे तर त्याला जॉईन करा. म्हणजे जसं मी यूट्यूबवर लाईव्ह येईल त्याच्या अगोदर त्या ठिकाणी लिंक टाकेल, त्याचबरोबर आपल्याला माहिती पण देईल की इश्यू कोणता असणार आहे आणि आज आपण कोणत्या विषयावर या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, आपण सगळ्या जणींनी या ठिकाणी जॉईन केलं, त्यानंतर आपले प्रॉब्लेम्स आहे तर ते सगळे प्रॉब्लेम्स या ठिकाणी मांडले, त्याबद्दल.
आपलं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपला प्रॉब्लेम सोडवण्यासाठी निश्चितच मी एकदम प्रयत्नशील असणार आहे. आता एका लाडक्या बहिणीने टाकलेलं आहे की सर न्यू फॉर्म कब चालू होगा. तर लाडक्या बहिणीनं हे बघा, आता साधारणतः डिसेंबरमध्ये विश्वसनीय सूत्रांनी अशी माहिती दिलेली होती की डिसेंबर पासून परत या योजनेसाठीचे फॉर्म भरणे सुरू होणार आहे. आता याच्यामध्ये दोन गोष्टी होऊ शकतात. एक संभावना सांगतो तुम्हाला की जर ज्या लाडक्या बहिणींचे फॉर्म भरणे राहून गेलेले असेल तर त्यांच्यासाठी की जर हे मागचे गव्हर्नमेंट जर परत सत्तेत आलं तर डिसेंबर पासून फॉर्म भरणे परत सुरू होणार आहे आणि त्या लाडक्या बहिणींना फायदा मिळणार आहे, लाभ मिळणार आहे. परंतु जर नवीन गव्हर्नमेंट आलं तर मात्र त्यांची नवीन योजना येऊ शकते, ज्याला महायुतीने सांगितलेलं आहे महालक्ष्मी योजना, तर त्यांच्यासाठी मात्र नवीन फॉर्म भरावा लागणार आहे. आणि यासाठी एक सोपा उपाय, ज्या लाडक्या बहिणीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे तर त्यांचा डेटा या पुढच्या योजनेसाठी गव्हर्नमेंट वापरू शकते. त्यामुळे तुम्हाला घाबरून जाण्याचं कारण नाही, चिंता करण्याचं कारण नाही. ऑलरेडी तुमचा डेटा गव्हर्नमेंटकडे असणार आहे. म्हणजे तुमचा आधार कार्ड असेल, पॅन कार्ड आहे, रॅशन कार्ड आहे, तर याची सगळी माहिती गव्हर्नमेंटकडे असणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यामुळे आता ज्या लाडक्या बहिणींचे फॉर्म भरणे राहून गेलेले आहे तर त्यांना डिसेंबरमध्ये ही संधी परत एकदा मिळू शकते. तर लाडक्या बहिणींनो, आता या ठिकाणी आपण थांबूया, अर्धा तास झालेला आहे आणि हा सुरुवातीचाच प्रयत्न होता. आणि आजच्या या व्हिडिओमुळे होऊ शकते की आज आपल्या चॅनलवर 50,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे आणि याचं सगळं श्रेय हे तुम्हाला जाते आणि तुम्ही दिलेल्या प्रतिसादामुळेच आपलं चॅनल चांगल्या पद्धतीने चालत आहे. त्याच्यामुळे परत एकदा आपले खूप खूप मनापासून आभार, धन्यवाद. थांबूया. Thank you.